मनापासून आभार मानतो आणि एवढं सांगतो की कुठच्याही परिस्थितीमध्ये महायुती म्हणून जे आपण काम करतोय महायुती म्हणून आपण काम करू आणि महायुती म्हणून काम करत असताना मागच्याकडे म्हणजे काही लोकांच्या मनामध्ये शंका आहे की तिकीट आपण कशासाठी मागतो तर महासागर या संपूर्ण मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार उभे होते आपल्या संघाला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं सदुसष्ट हजारला सगळी त्यांना दिलेलं होतं पण दुर्दैवानं आम्ही गुवाहाटीला गेलो की काय गुवाहाटीला आलो त्याच्यामुळे ती जागा ही शिवसेनेचीच आहे ती जागा ही धनुष्यमानाचीच आहे आणि म्हणून ती धनुष्यमानाची झाला ती आपल्यालाच मिळावी हा आग्रह आम्ही सगळ्यांनी घेऊन केला मला पत्रकार प्रश्नामध्ये तरी विचारलं की इथं शिवसेनेचे आमदार किती आहेत आणि मित्र पक्षाचे आमदार किती आहेत मला त्याच्यावरती काही चर्चा करायची नाही मला फक्त एवढंच सांगायचं आहे की ज्या पद्धतीनं या मतदारसंघातलं वातावरण आहे तर शेखर निकमांपासून दीपक केसरकरांच्या मतदारसंघापुढे हे महायुतीसाठी पोषक आहे आणि त्यातल्या त्यात हे शिवसेनेला जर तिकीट मिळालं तर शिवसेना फार मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघामध्ये महायुतीला सोबत घेऊन महायुतीच्या सगळ्या लोकांच्या

ते म्हणले की त्यांच्या प्रचाराची सुरुवात झाली आपण मी आपल्या प्रचाराची सुरुवात झाली तेच मला सकाळी मुंबई साईला साहेब कधी त्यांच्या प्रचाराची सुरुवात केली मग मी सांगितलं यांना हजारो लोक जमले आमच्या पण प्रचाराची सुरुवात झाली त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी काय केलं म्हणून आपण काय करायचं याच्यापेक्षा आपण एक संघटनाचं काम केलं पाहिजे आणि आज दुसरी एक पत्रकार परिषद सांगतो माझी खासदार निलेश राणे यांची त्यांना देखील काही लोकांनी विचारण्याचा प्रयत्न केला की असं झालं तर काय होईल तसं झालं तर काय होईल हे केलं तर काय होईल उदय सामंत यांचा मीटिंग मिटिंग घेतली तसं काय होईल त्यांनी ते स्पष्ट सांगितलं की राजकारणापेक्षा सामान कुटुंबाचे सा माझे अतिशय जवळचे संबंध आहे त्याच्यामुळं आम्ही दोन दोन्ही कुटुंब भविष्यातल्या राजकारणामध्ये कुठचाही गैरसमज न करता एकत्र राहणार आहोत जर समोर तिकीट मागितलेले एवढ्या नम्रते आपल्याशी बोलत असतील आपली देखील जबाबदारी तिकीट मागताना हीच आहे की आपण देखील त्यांचा मान सांभाळून तिकीट मागितलं पाहिजे आणलं पाहिजे आणि त्याला सोबत घेऊन आपण लोकसभेमध्ये गेलं पाहिजे हा विचार प्रत्येक कार्यकर्त्याचा आपण आवश्यक आहे आणि तो आपण करावा एवढीच कळकळीची विनंती करतो आज हजारोंच्या संख्येनं आपण या ठिकाणी जमला तरी एक आदर्श प्रत्येक कार्यकर्त्याला पाहिजे या भावनेतच आम्ही सगळ्यांनी घेऊन आणि म्हणून कुटुंब म्हणून आपण काम करतो परिवार म्हणून आपण काम करतो एका एकामेकांच्या सुखदुःखामध्ये आपण काम सामील असतो त्याच्यामुळे ही देखील निवडणूक ही आपल्या एकामेकांच्या सुखदुःखाची निवडणूक आहे ज्यावेळी माझा दौरा होतो पाच सात तासामध्ये साडेचार पाच हजार लोक पदाधिकारी जमतात काही तुम्ही निश्चिंत राहा या भागामध्ये शिवसेनेचीच ताकद आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे आणि म्हणून मला सिद्ध सांगितलं

ते माझ्यापेक्षा मला मोठे असल्यामुळे आजही त्यांचा आदर करतो पण या भावनाच्या निमित्तानं त्याला देखील विनंती करतो की घरापर्यंत पोचू शकतात मी जरी सैनिक असलो तरी मी पोकळात आहे तुमच्यापेक्षा जास्त वाईट मला बोलता येतं त्याची नोंद देखील त्यांनी घेतली पाहिजे त्याच्यामुळे मात येतो याचा अर्थ कोणी गैरसमज करू नये संयम ठेवतो त्याचा अर्थ कोणी गैरसमज करू नये

मला तुम्ही देखील बोलायला लावू नका देखील माझ्या कॉलेजचे चांगले मित्र कोण आहे ते तुम्हाला सगळ्यांना कळलेलं आहे पण पहिल्यांदा स्वतःच्या मतदारसंघात निवडणूक दाखवा आणि धमक्या ते एवढे सगळे माझ्यावर असताना कोणाची धमकी आणि भेट घ्यावं लागतात त्याच्यामुळं माझा संयम ही माझी मजबुरी आहे असं तुम्ही समजू नये मी फक्त मतदारसंघामध्ये वाद होऊ नये कोकणामध्ये वाद होऊ नये

तो कोणाच्या धक्कीला घाबरण्याचा संबंध देत नाही आणि राणे साहेबांबद्दल अशा पद्धतीचे आमच्या कुटुंबामध्ये भावना निर्माण होणं हे कदापि शक्य नाही त्याच्यामुळे बालिश साळे करू नका अशा बालिश साळ्यांना आमच्यामध्ये भाग होतील असं त्या देखील भाग नाही स्वतःचा मतदार आपण सांभाळला तर बरोबर आहे हा माझा एक विचार म्हणून त्यांना सांगा आणि म्हणून जे काही राजकारण केले तुमच्या सगळ्यांच्या जीवावर राजकारण केलेलं आहे आणि म्हणून तुमच्या साक्षीनं त्यांना सांगितलं की आम्ही कमकुवत नाही आम्ही आक्रमक नाही लोक जर बघायची असेल तर ती देखील आक्रमकता पूर्ण परिसरामध्ये दाखवण्याची सगळे घेऊ शकतात परंतु त्रास होणे ही माझी प्रामाणिकपणाची भूमिका असते म्हणून मी सातत्यानं माझ्या सर्व सहकार्याला सांगत असतो की जर कोण मागे आणि त्याला समाधान वाटलं की उदय सामंतांवर किरण सामंत माझं समाधान झालं आणि त्याला चांगली समाधान एखाद्याला आमच्यावर आपण त्याला लक्षात ठेवलं पाहिजे आणि लोकांना मुलीकडे बरे करू शकतो पण त्या भंगात निवडणूक पडलेलं आहे त्याच्यामुळे आम्ही संयमी आहोत पदाधिकारी संयमी आहेत सगळे संयमी आहेत महायुतीमध्ये आम्ही सगळे आहोत आणि महाराज स्ट्रॉंग आहे म्हणून विरोधक जे टीका पण समजू नये की उलट सोडत काही बोलत नाही त्याच्यामुळे आज राज्याचा मंत्री म्हणून काम करत असताना मला काही बंधन आहे परंतु जास्त काही ठिकाणी बोलत नाही परंतु तुमच्या सगळ्यांच्या भावना ज्या आहेत ज्या राष्ट्र भावना आहेत त्या राष्ट्र भावना एकनाथ शिंदे साहेबांकडे पुन्हा एकदा मांडण्याची जबाबदारी आज या सभेच्या निमित्तानं स्वतः स्वीकारलेली आहे तुमच्या मनामध्ये जे आहे तेच मी ज्या अनेक वेळा एकनाथ शिंदे साहेबांची चर्चा करतो तेच एकनाथ शिंदे साहेबांच्या मनात परंतु काल वेळ योग आपल्याला धुळून द्यावा लागतो की पुन्हा एकदा उद्या त्या सगळ्या सभेचा एक वृत्तांत मान्य एकनाथ शिंदे साहेबांना सांगेल तुमच्या भावना सांगेल आणि त्याच्यातनं सकारात्मक भूमिका वेळेची विनंती देखील एकनाथ शिंदे साहेबांना मी नक्की करेल हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्या सगळ्या पदाधिकारांना देतो आणि पुन्हा एकदा मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार असण्यासाठी मागतो की कार्यकर्त्यांचं प्रेम पदाधिकाऱ्यांचं प्रेम हे कसं असू शकतं हे जर महाराष्ट्रातल्या कुठच्या आमदाराला बघायचं असेल किंवा कुटुंबावरच एखादा प्रेम कसा असू शकत हे जर महाराष्ट्रातल्या कुठच्या आमदाराला बघायचं असेल तर त्याला रत्नागिरीतच द्यावं लागेल आणि म्हणून बघायचं पण मी काही लोकांना फक्त म्हणून आणणार असेल अण्णा मला म्हणायची आपण काही गरज नाही आपली संस्कृती आहे आपण अंगार होतो अंगार आहोत सांगण्याची आवश्यकता त्याच्यामुळे अंगार भंगारा विषय सगळी सोडून द्या जे त्यांच्या त्याला त्या आपल्याकडे येण्याची आवश्यकता नाही आणि म्हणून अंगार भंगारापेक्षा आपण पूर्वीपासूनच संघर्ष केलेला आहे ज्या दिवशी मी राजकारणाला सुरुवात केली त्या दिवसापासून आमच्या कुटुंबाने संघर्ष केलेला आहे आणि त्या संघर्षामध्ये आपण सगळे कायमस्वरूपी माझ्या सोबत आहात आणि म्हणून मला खात्री आहे राजकारणामध्ये एवढे मोठं संकट माझ्या कुटुंबावर आलं तर एक हजारो लोक अजून हजारोच्या ताकदीनं माझ्या सोबत कायमस्वरूपी आहे याची मला पूर्ण खात्री असल्यामुळं तुमच्या ताकदीच्या रुपावर तुमच्या विश्वासाचं जोडावं माझ्या आयुष्यामध्ये मला आता विश्वास आहे की माझ्या राजकीय जिल्ह्यामध्ये ज्या ज्या वेळी अडचणी त्याच्या वेळी मला रत्नागिरी मतदारसंघ माझा रत्नागिरी कर मला रत्नागिरी दिल्ल्याला प्रत्येक माणूस हा पूर्ण खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे

आपण ज्यांनी जे काम करतात म्हणून त्यांचा गणन होत आहे पण मी तर त्यांचा धक्का बघायचा मला मोठा भाऊ 200 मध्ये गेला पाहिजे ती माझी देखील भावना असणार आहे त्यामुळे जी काही आपण एकता सुध समारंभाने लावायचे आहे देवतेकडे लावायचे आहे ती लावण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न हा तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमुळे माझ्याकडे केला जाईल तो पाहायला पाहायला करतो तो दुसरे कोण असेल दुसरे मला सगळ्या प्रोड्युसर करणार एक विनंती करायची आहे की जसा उल्लेख मागसत केला मी काल देखील महायुतीच्या अनेक नेत्यांशी चर्चा केली सिंधुदुर्गामध्ये देखील चर्चा केली पुढे मला असं सांगितलं नाही की आमच्या उद्योगांना मिळालं ते कितीतरच आम्ही प्रचार करणार आहोत त्यांनी हे देखील सांगितलं दीपा केसरकरांनी तर व्यासपीठावर सांगितलं की शिवसेनेचे उमेदवार हे किरण पडले आहे तिथं देखील महायुतीच्या लोकांनी सांगितले देखील जर महायुतीचा उमेदवार म्हणून कोणी तिकीट आणलं तर त्याचा आम्ही लोक व्यक्तीला काम करू आणि त्याला लोकसभेमध्ये पाठवू अशी भूमिका त्याच्या समन्वय समितीच्या बैठकीमध्ये भाजपाकडे देखील घेण्यात आली आहे काही फुटकळ लोकांचा तर आपल्या ठिकाणी करत असतील काही लोक व्हॉट्सअपवर टाकून स्वतःची इमेज बनवण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष केलं पाहिजे आपण या जिल्ह्यातल्या सगळ्या मोठ्या पक्षाचे पदाधिकारी आहोत या जिल्ह्यातल्या सगळ्या मोठ्या पक्षाचे सदस्य निघावं ही भावना डोळ्यासमोर ठेवून भविष्यामध्ये आपण काम केलं पाहिजे

एवढा आदर पूर्वक आदर देखील समोरच्या सगळ्या लोकांना दिलेला आहे त्यामुळे मला अशी अपेक्षा आहे की गणोदार कुलकर्णी नाही प्रगुललेला मुख कामगार होणार नाही हे देखील अपेक्षित पाहिजे आणि हे केवळ फक्त अंदाजाची कोटीमध्येत नाहीये आपला सदर निवडणूक राष्ट्रीय निवडणुची सुरुवात केल्यानंतर ज्या ज्या सराव मला प्राधिकरणाची आवश्यकता लागली ज्या ज्या सराव मला कार्यकर्त्यांची आवश्यकता लागली जे जे काही निर्णय मी घेतले त्या त्या निर्णयाचं अगदी गुवा केला जाई पर्यंत सगळं समर्थन आपण सगळ्यांनी केलं आणि म्हणूनच आज ताट मानिन उदयसमन महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये उभा आहे त्याची मी आणि म्हणून स्पष्ट करतो हे काही सक्ती प्रदर्शन नाही हे भावना आहे या पदाधिकाऱ्यांच्या भावना आहे इथं काय बूथ प्रमुख म्हणून कोण उपस्थित नाही इथं काही विभाग प्रमुख म्हणून कोण उपस्थित नाही इथे सगळे जे उपस्थित आहेत हे ज्याच्या पदाधिकारी उपस्थित आहेत आणि म्हणून एखादी करायची म्हटली एखादी बैठक घ्यायची म्हटली जिल्हा प्रमुखांनी घेऊ दे तालुका प्रमुखांनी घेऊ देशन आहे काय मेसेज देणार आहे कार्यकर्त्यांच्या भावना नेत्यापर्यंत पोचवणं मला असं वाटतं की हे शक्तीप्रदर्शन असू शकत नाही पाच देखील मी सिंधुदुर्गामध्ये होतो पाच देखील मी सन्मान्य नारायणराव राणेशी चर्चा केली त्यांची मी भेट घेतली पण राणेसाहेबांना जर मी भेटतो तर राणेसाहेबांनी देखील मला सांगितलं की महायुतीचाच उमेदवार निवडून आला पाहिजे आणि मी देखील त्यांना सांगितलं की महायुतीचा निवडून आला पाहिजे त्यावेळी दोघांमध्ये एक महत्वाचा जो आहे तो म्हणजे महायुतीचा उमेदवार निवडून आला पाहिजे हा आहे आणि म्हणून भाजपला देखील उमेदवारी मागण्याचा अधिकार जसा आहे तसा आपल्याला देखील उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे आणि म्हणून मी सांगतो की ज्या पद्धतीनं आपल्या गाडीवर प्रत्यारोप केले जातात मग शेतकरी सांगितले की एक ट्विट आलं आणि ट्वीट नंतर आपण माघार घेतली असं सांगण्यात आलं त्याचा देखील मी खुलासा केला मी त्यावेळी देखील आपण सांगितले की आपले उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी आपण तिकीटाची मागणी करतोय हे संवेदनशील भावना करतात त्यांना ज्यावेळी कळलं की शिंदे साहेबांवर टीका केली जाते शिवसेनेवर टीका केली जाते आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्याला तिकीट वाटपामध्ये भर ठेवलं जात आणि त्याचं कारण कदाचित असू शकतो या भावनेतनं जर एखादं ट्विट झालं असून त्याचं भांडवल करण्याची काही आवश्यकता नाही मनापासूनची भावना होते आणि मला फक्त करायला हात जोडून विनंती करायची लढण्याची विनंती करायचे आप आप हो। की आपल्याला जेव्हा पाहिजे असत तेव्हा दुसऱ्या वर्गावर टीका करतो म्हणून त्यांच्यावर टीका करण्याची काय आवश्यकता नाही आपल्याला आपली ताकद माहिती आहे अनेक नवीन कार्यकर्ते आज माझ्याबरोबर काम करतो त्याला देखील एक महत्वाचा किस्सा सांगतो की दोन हजार चार मी पहिला आमदार झालो उदयसिंह राजन शेटे देखील आहे त्या सर्व काँग्रेसमध्ये पाठवून भाजपचा भाजपाचा नगराध्यक्ष केला होता हा देखील इतिहास महाराष्ट्रातून विसर केला नाही आणि म्हणून मित्र पक्षाला भाजपला अनेक वर्षान त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना नगराध्यक्ष म्हणून बसवण्याचं काम केलं त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतो आमच्या कुटुंबाने बसून निर्णय घेतला की आमच्या बरोबर काम करणाऱ्या चौथ्या नगरसेवकांवर जर अन्याय होणार असेल तर या अन्यायाला वाचा फोडली पाहिजे आणि अशोक मामा मयेकर त्यावेळी त्या रत्नागिरी नगरीचे नगराध्यक्ष झाले आणि बसंत गुरुजा हे या नगरीचे उपाध्यक्ष झाले त्याच्यामुळे याचा कोणी गैरसमज करून घेऊ नये मी संयमी आहे याचा अर्थ मी हलबल आहे अशातला भाग नाही परंतु आपण सगळे महायुतीमध्ये काम करतो आणि महायुतीचं नेतृत्व आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब करतात उपमुख्यमंत्री देवेंद्रजी करतात आणि दुसरे माहीक बंद झाल्यानंतर देखील उदय सामंतचा आवाज कोण थांबू शकतात त्याच्यामुळे शिवसेना आणि धनुष्यबाण हा मतदारसंघामध्ये असला पाहिजे ही माझी प्रामाणिकपणाची भावना आहे आणि म्हणून काल देखील काल रात्री बारा वाजता देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांशी मी चर्चा केली माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजींशी मी चर्चा केली आपल्या सगळ्यांच्या भावना कदाचित मला आज ऐकायला मिळणार होत्या मला माहीत नाही परंतु तुमच्या सगळ्यांच्या भावना प्रातिनिधिक म्हणूनही देवेंद्रजीला आणि एकनाथ साहेबांना सांगितल्या आणि ह्या जोरांना सांगितल्या त्या दुसरा जोड्यापणामध्ये असेल नाही

आपण पुन्हा एकदा चर्चा करावी पुन्हा एकदा सगळे नामदार सगळ्यांचा समोर करावा आणि निर्णय घ्यावा अशा पद्धतीची विनंती करून आम्ही संकट हे त्यावेळी उदय सामंत मंत्री नाही तुमच्या कुटुंबात नाही कार्यकर्ता आहे पण मी देखील आणि माझा कुटुंब देखील तुमच्या सोबत आहे एवढाच समजा

महाराष्ट्र वाढली पाहिजे या प्रमाणे धोरण कार्यकर्त्यांची मागणी आहे हा देखील संदेश तुमचा मी एकदा संदेश सांगणार पण आपण देखील सगळ्यांनी प्रत्येक गावामध्ये आपला विकतप्रमुख आहे का प्रत्येक गावामध्ये आपला शिवदूत आहे प्रत्येक गावामध्ये आपला कार्यकर्ता आहे का प्रत्येक गावामध्ये आपण ही यंत्रणा कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने राबवणार आहोत याचं देखील आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण आपण सगळ्यांनी केलं पाहिजे नागपूरमध्ये रामटेक लोकसभा मतदारसंघाच्या पत्राचा मिळलं होतं मला दोन्ही जिल्हा प्रमुखांना ही विनंती करायची मी काही कागद घेऊन आलो होतो ते कागद मी दोन्ही जिल्हा प्रमुखांकडे देतो प्रचाराची यंत्रणा अशा पद्धतीने राबवली पाहिजे आणि ती शांततेला कशी राबवली पाहिजे हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर काही लोकांनी त्याचं प्रशिक्षण घ्यावं लागेल संकट त्या उदय सामंत मंत्री नाही तुमच्या कुटुंबात नाही कार्यकर्ता पण मी देखील आणि माझा कुटुंब देखील तुमच्या सोबत आहे एवढा संबंधितपणे जय जय